श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. माता लक्ष्मीला सर्वात प्रिय असणारा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचे गुरुवार हे केले जातात. तर हे गुरुवार आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी यावी यासाठी हे गुरुवार केले जातात. त्याचबरोबर महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी सुद्धा सौभाग्यवती महिला हे व्रत अवश्य करतात. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे खूप महत्त्वाचे असतात. या महिन्यामध्ये जर माता लक्ष्मीचे हे गुरुवार केले तर आपल्या जीवनातील सर्वात कठीण समस्या देखील दूर होऊ लागतात. तर माता लक्ष्मीला प्रिय असणारा हा महिना लवकरच सुरू होत आहे. त्याचबरोबर बघा, हा महिना कधीपासून सुरू होतोय, पहिला गुरुवार कधी आहे, पौर्णिमा अमावस्या तिथी कोणत्या दिवशी आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. तर पहिला गुरुवार 5 डिसेंबरला असणार आहे, दुसरा गुरुवार हा 12 डिसेंबर, तिसरा गुरुवार हा 19 डिसेंबरला असणार आहे, तर चौथा गुरुवार आहे 26 डिसेंबरला. तर यावर्षी फक्त 4च गुरुवार आलेले आहेत. तर शेवटच्या गुरुवारी असणार आहे एकादशी. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचे हे व्रत कसे करावे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला या दिवशी नैवेद्य कसा दाखवावा याबद्दलची माहिती असणारा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिना ही माता लक्ष्मीचा अत्यंत आवडता महिना मानला जातो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीला आवडणाऱ्या सेवा सुद्धा केल्या जातात. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते या पौर्णिमेला दत्त जयंती देखील साजरी केली जाते. म्हणूनच हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. तसेच बघा, या मार्गशीर्ष महिन्यामधील जे महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत पुरुष, महिला किंवा कुमारिका सुद्धा हे व्रत करू शकतात. त्याचबरोबर हे व्रत पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या 5 किंवा 4 गुरुवार येतात त्या दिवसांपर्यंत हे व्रत केले जाते. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. त्यानंतर बघा, हे व्रत पती पत्नी मिळून दोघेही हे व्रत करू शकतात. मात्र बघा, जर तुम्हाला इच्छा असेल तर हे वर्षभर देखील व्रत पाळता येते. हे व्रत पाळल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. माता लक्ष्मीची आपल्यावर कृपादृष्टी राहते आणि माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद देखील आपल्यावर राहतो. मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवारचे व्रत करणाऱ्याला सुखाची प्राप्ती होते. ज्यांना संतती नसते त्यांना संतती प्राप्त होते. ज्यांना धनाची अपेक्षा असते त्यांना धनप्राप्ती होते. अशा प्रकारच्या सर्व समस्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी सुद्धा हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार पकडले जातात. तर बघा, अनेकांना प्रश्न असतो की ही मार्गशीर्ष महिन्यातील पूजा आपण नेमकी सकाळी मांडावी की संध्याकाळी. मात्र बघा, जर ज्या महिला कामासाठी बाहेर जातात किंवा नोकरीविषयी बाहेर जातात तर अशा महिलांना सकाळी लवकर उठून ही पूजा करणे शक्य होत नाही. मात्र तुम्ही प्रदोष काळात देखील ही पूजा करू शकता. संध्याकाळी दिवे लागणीला ही पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते.
तर बघा, जर तुम्ही वर्किंग वुमन असाल, जर तुम्हाला सेवा करणे शक्य होत नसतील तर तुम्ही संध्याकाळी प्रदोषकाळी ही पूजा करू शकता. मात्र बघा, ज्या महिला गृहिणी आहेत, ज्या घरातच असतात आणि घरात बसून कामे करतात, तर अशा महिलांनी सकाळी लवकर उठून ही पूजा मांडायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सात्विक लहरी निर्माण होतात आणि आपल्या घरामधील सर्व नकारात्मकता दूर होते आणि दिवसभर आपल्या घरामध्ये ही सकारात्मकता राहते. त्याचबरोबर बघा, ज्या महिला हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करतात किंवा जर तुम्ही धरणार असाल तर या मार्गशीर्ष महिन्यातील काही नियम असतात, तर ते नियम आपण पाळूनच हे गुरुवारचे व्रत करायला हवे. तर बघा, हे व्रत करणाऱ्याने प्रथमतः सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि त्यानंतरच आपल्या सर्व कामांना सुरुवात करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला कुठल्याही प्रकारचे आपल्या घरामध्ये भांडण तंटे होऊ न देता आपल्या घरामध्ये सात्विकता ठेवायची आहे. यामुळे आपल्या घराचे वातावरण देखील चांगले राहते. तर बघा, ज्या घरामध्ये सतत भांडण कलह राहते, ज्या घरामध्ये सतत वादविवाद होतात, अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा कधीही वास राहत नाही. म्हणूनच आपण गुरुवारच्या दिवशी ही मात्र आपण काळजी घ्यायला हवी. त्याचबरोबर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे आपण दिवसभर उपवास करायचा आहे. संध्याकाळी पोथी वाचल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतरच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर एखाद्या महिलेला मासिक धर्म आडवा आला तर अशा महिलांनी दिवसभर उपवास करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये जर एखादी स्त्री असेल किंवा जर पूजा करण्याला कोणी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीकडून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, पोथी वाचून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतरच आपल्याला हा उपवास करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे महिलांनी हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास पकडायचे आहेत. तसेच बघा, 30 डिसेंबर सोमवार या दिवशी आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्या तिथी. तर अशा प्रकारे आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची ही माहिती पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.